नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून सहर्ष स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी राज्याच्या राजकारणातून अत्यंत दुःखद बातमी समोर येत आहे. शिंदे यांचे अचानक निधन. शिंदे यांच्या निधनाने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यक्त केली जात आहे हळहळ. काय आहे मित्रांनो मोठी बातमी, सविस्तर जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या असेच नवीन नवीन व्हिडिओ, राजकीय घडामोडी सर्वात प्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला मिळतील. काँग्रेस नेते ठाण्यातील सचिन शिंदे यांचे अचानक निधन, महाराष्ट्रावर कोसळले शोककळा. काँग्रेस नेते सचिन शिंदे यांचे काल पहाटे निधन झाले. त्यांच्या अचानक जाण्याने कुटुंबासह कार्यकर्त्यावर दुःखाचा मोठा डोंगर कोसळला. दीर्घ आजाराने त्यांची प्राणज्योत मावळली आणि आपण देखील मित्रांनो त्यांना आपल्या चॅनलच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करूया आणि तुम्ही सुद्धा कमेंटच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. काँग्रेस पक्षाचे आंदोलक असो किंवा मेळावा, त्यांचा सक्रिय सहभाग होता. हे ठाणे जिल्हा काँग्रेस प्रवक्ते होते. स्थानिक प्रश्नांवरून ते विरोधकांना नेहमी घेरण्याचे काम करत करत होते. त्यांच्यावर ठाण्यातील वैकुंठ स्मशानभूमीत काल अंत्यसंस्कार झाले. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करू शकता. ठाण्यातील काँग्रेस नेते सचिन शिंदे यांचे दीर्घ आजाराने निधन झालेले आहे. मित्रांनो, असेच नवनवीन राजकीय घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.